AHILYANAGAR शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात असलेल्या महात्मा फुले चौकात एक भीषण अपघात घडला आहे. आयशर टेम्पो चालकाला फिट आल्याने टेम्पोने एक कार फोर व्हीलरसह आठ ते दहा मोटारसायकल चिरडल्या. या दुर्घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, तरीही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. टेम्पोच्या चालकाला फिट आल्याने त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. ही बाब तात्काळ गाडीत असलेल्या सहाय्यकाला लक्षात आल्याने त्याने ताबडतोब चालकाला बाजूला करत गाडीवर नियंत्रण मिळवले, परंतु तोपर्यंत अनेक दुचाकींचे नुकसान झाले होते. नागरिकांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत चालकाला गाडीतून उतरवून उपचार केंद्रात नेले. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज प्रचंड व्हायरल होत असून घटनेत कुठलीही जीवितहानी न झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले असले तरी याच परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी चार चाकीच्या वाहनावर नियंत्रण सुटल्याने जीवितहानी झाली होती. त्यामुळे या परिसरामध्ये गतिरोधकासह पोलीस वाहतूक शाखेचा कर्मचारी नेमण्याची मागणी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे.
आज महात्मा फुले चौक या ठिकाणी दुपारी साधारण सव्वा पाचच्या दरम्यान एक भरधाव वेगाने आलेला आयशर, त्या आयशरच्या ड्रायव्हरला फिट आली आणि ती फिट आल्यामुळं मोठा अनर्थ टळला. परंतु जीवितहानी जरी झालेली नसली तरी मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फोर व्हीलर गाड्या असतील, टू व्हीलर गाड्या असतील, यांचं या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. ही घटना घडल्याबरोबर येथील नागरिकांनी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी तातडीने दूरध्वनी करून मला असेल आमच्या अविनाश तात्या घुले असतील यांना या ठिकाणी ताबडतोब पाठवलं आणि इथं आल्यानंतर सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर ही घटना अत्यंत गंभीर अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. म्हणजे कमीत कमी परमेश्वराची या ठिकाणी कृपा झाली, नाहीतर कमीत कमी दहा बारा पंधरा लोकांना आपले प्राण या ठिकाणी गमवावे लागले असते. हा प्रचंड असा गर्दीचा परिसर आहे, चौकाचा परिसर आहे आणि या ठिकाणी अशी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. परंतु या ठिकाणी परमेश्वराचे एवढेच आभार मानायचे की कुठल्या प्रकारची जीवितहानी झाली नाही. परंतु या ठिकाणी प्रशासनाला एवढंच सांगणं आहे, पोलीस प्रशासनाला सांगणं आहे की ज्या ज्या वेळेला आपण आपल्या एखाद्या गाडीवर ड्रायव्हर ठेवत असताना त्याला त्याच्या आजाराची चौकशी करून माहिती करून या ठिकाणी आपण ड्रायव्हर ठेवले पाहिजेत. अशा पद्धतीने ड्रायव्हर ठेवल्यानंतर अनेक संसार उद्ध्वस्त, अनेक घरातले कर्ते माणसं जाऊ शकतात आणि त्या प्रपंचाची होळी होऊ शकते. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळात प्रशासनाने या गोष्टीकडेही लक्ष वेधण्याची गरज आहे.